सगळ्या या साईडला सगळे भाजीवाले दिसतात, या साईडला त्या साईडला.
हम्म.
मी या रस्त्यानं पहिल्यांदाच येते. आता या एरियाचं नाव पण माहीत नाही, फक्त दिव्यात असं. तर ही असं योगेशची बिल्डिंग आणि आम्ही होतो सहाव्या मजल्यावर. तर नमस्कार मित्रांनो, सृष्टी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आणि मित्रांनो आज आम्ही इलो दिव्यात खर्डी गावात. आमचं Mumbai तलो तिसरो दिवस आज आणि आम्ही असतो आता सृष्टीच्या भावाजवळ म्हणजे योगेशजवळ.
खर्डी गाव,
खर्डी गाव ना योगेश?
खर्डी खर्डी गाव.
खर्डी गाव दिव्यात, तर तिकडे असो. आणि आता जातलो bhandupला मामाजवळ. तर जाऊया आता, अजून वेळा मामाच्या रूमवर जातलं आधी माझ्या दोन नंबर दिव्यातच, आणि तिथून मग सगळे आम्ही जातलो मामी वगैरे. तर आता आम्ही योगेशच्या घरी असो काल इलेलो, रात्री रवलो. काल आपला एक व्हिडिओ करून गावलो नाही, संध्याकाळी पाऊस पण लागा होतो इथे, त्यामुळे व्हिडिओ बनवून गावलो नाही. म्हणून म्हटलं आता सकाळी उठलो, नाश्ता बिष्टा झाला आणि आता निघालो इथून आम्ही bhandupला. तर मामाने भेटतील आणि तिथून सगळेजण मिळून bhandupला जातलो. चला जाऊया bhandupला. योगेशची रूम दाखवते. योगेश इथे नवीनच इलो रवा. इथे योगेशची रूम हा. आम्ही आता सहाव्या माळ्यावर असो आणि I think सोळा माळ्याची बिल्डिंग आहे आणि आम्ही असो सहाव्या माळ्यावर. आणि बाहेर बघा किती भारी वाटतं सगळं. साईडला सगळे बिल्डिंगच बिल्डिंग असत. खर्डी गावात असो आम्ही दिव्यातल्या. भारी वाटतं. सृष्टी तयारी करून बसला, श्रेयस तयारी करून बसला, यशस्वी आताच उठला.
हम्म.
आणि सृष्टीचा भाव योगेश, एक आधीच्या पण व्हिडिओत बघितलात तुम्ही. आणि वहिनी लक्ष्मीपूजन वगैरे केलेलं आहे काल. आणि ही रूम असा आहे, नवीनच इला ना योगेश इकडे?
हो, दोन महिने झाले.
दोन महिने झाले ना. आम्ही पहिल्यांदाच इलो या रूमवर, बरोबर. इथून पण मस्त दिसतं सगळं, हवा पण मस्त आहे आता बसला काय. हां गरज पण स्पेस असं भरपूर.
लाईटची पण आता बघा काय
इथे दोन लिफ्ट असत आणि I think एक दोन सहा रूम असत इथे, एक इथे तीन आणि त्या बाजू तीन आणि हे फायर एक्झिट पूर्ण. आणि हे असं योगिता वहिनी, योगेशची बायको.
हे सांगितलं ना, औषध औषध
तर आम्ही निघालो आता bhandupला. योगेश आपल्याक सोडू घेता खाली. चला बाबू काय थार नाही वाटता. रवत रवत मामाकडे घेत नाही बघ, मामान फटाके दिल्यानं लावतलं खो.
ऊपर गया.
आम्ही लोक बिल्डिंगच्या खाली बघा, लक्ष्मी अंगण बिल्डिंगचं नाव, लक्ष्मी अंगण गंगा. चला इकडे सगळी पार्किंग असा. योगेशची गाडी आहे, गाडी धुवून धुवून ठेवलं वाटतं. <laughs> आज आज गाडी धुतल्यान. चला या साईडला सगळे बिल्डिंगच असत. तर ही असं योगेशची बिल्डिंग आणि आम्ही होतो सहाव्या मजल्यावर. अ, अजून इकडे नवीन बिल्डिंग होतं या साईडला. या साईडला एक पाच विंग असत सगळे. तर आम्ही इकडून रिक्षा पकडतलो म्हणजे जातलो पहिले गणेश नगरला दिव्यात आणि मग तिथून आ, भांडुपला मामा आणि एकदम बरोबर आहे ना. सगळीकडे बिल्डिंग आहे. कुठचा या खर्डी गाव ना, खर्डी गाव. सगळे बिल्डिंगच असत तिकडे, चाळ अजिबातच नाही, चाळी हय अजिबात नाही ना, सगळे बिल्डिंग आहे. परत येऊन पोचलो आम्ही दशरथ मामाच्या रूमच्या इथे. बघा हे तलाव असा आणि तलावाच्या समोरच इथे मामाची रूम हा. आता रूमवर जाऊया आणि सामान घेऊया आणि भांडुपला जाऊया. चला गाडी बघा. तर मित्रांनो आम्ही निघालो आता भांडुपला. दशरथ मामाने मामी येतात आणि आम्ही इथे इलो रस्त्यावर. आता जाऊचा असा भांडुपला. तर चला भांडुपमध्ये काय काय चेंज झाला आता बघूया. बारा वर्षात दिवा बघून झाला, आता bhandup बघूया काय काय चेंज झाला आता. अरे बघ ही दोघा जण इली असत आणि इथून निघायचा पुढे आपण जाऊया ना, रिक्षाने जाऊया ना, चलत नाही तर परवडत. चला चल रिक्षा बघूया इथे आणि स्टेशनला जाऊया. मी बसलो आता रिक्षात आणि निघालो स्टेशनला, दिवा स्टेशन. मित्रांनो येऊन पोचलो आम्ही दिवा स्टेशनला. जाम गर्दी आहे आणि गरम पण भरपूर होता. तर आता जाऊया, तिकीट काढूया आणि डायरेक्ट bhandup. चला मीटरने जातो वरती तिकीट का बरोबर चाललं. त्यावेळेस कसं चाललो या बी आता तिकटीक लाईन बघितली या तिकटीसाठी भरपूर गर्दी आहे. आणि आता दशरथ मामा गेलो पुढे बघूया. बाबा इथे लाईनीक उभं राहिलो. हो बा या मामा. तर आम्ही जाऊन थांबतो पुढे, तोपर्यंत तिकीट काढून घेऊन येत. आपण इकडे ब्रिजवर थांबूया. तेव्हा या ब्रिज नाही होता, पट्टा नवीन झाला असत. तर मित्रांनो सुट्टीचा दिवस आहे तरी पण आज गर्दी बघा दिवा स्टेशनला, एकदम फुल गर्दी. स्लो गाडी.
बाबू गर्दी बघलं किती हा, ह्याच्यात चढायचा हा तुका.
Mumbai Chhatrapati Shivaji Maharaj terminus जाने वाली धीमी लोकल है.
आणि आपली पण इली, पण आपण ही सोडूया ना, मामी येऊची हा. ही गाडी आम्ही सोडतलो आणि याच्या मागच्या गाडीन जातलो, कारण अजून एक मामी येता.
प्लॅटफॉर्म क्रमांक एक वर आलेली लोकल बारा वाजून वीस मिनिटांची कर्जतला जाणारी धीमी लोकल आहे.
गर्दी जाम हा.
प्लॅटफॉर्म क्रमांक एक वर
अजून एक सबस्क्रायबर आपल्याक भेटलो हा, मोठे सबस्क्रायबर हा हे माझे, सुदीप सुर्वे, बरोबर ना?
प्लॅटफॉर्म क्रमांक दोन वर आलेली लोकल बारा वाजून दहा मिनिटांची
खंय चाललं? काल भेटलं नाही, काल आम्ही तुझ्या घरी इलो.
महाराज
काल मी कामात गेलोय.
हा, काय किती कमावतालास?
टर्मिनसला जाणारी आहे.
नाही तर काय,
दोन दिवस
क्रमांक दोन पर आई
आम्ही आता एका मामीची वाट बघतो का आम्ही bhandupला चाललो.
फिरानी उद्या भेटाय मग.
येतो? ओके नक्की चल.
महाराज टर्मिनस जाने वाली.
मित्रांनो आम्ही उतरलो आता bhandup स्टेशनला आणि आता चाललो. चला आता बघूया रिक्षा करून जाऊया. ब्रिज नवीन झाला ना? ह्या ब्रिज नवीन, ह्या आधी नाही होता ब्रिज. हो ला बारा वर्षात काय बदलला भाई, इथे ब्रिज झाला, तिथे पुढे एक ब्रिज झाला. तर आम्ही चाललो bhandup वेस्ट. आता खंय जातो आम्ही? मामाकडच्या kokan नगरात ना? kokan नगराच एरिया लागता ना तुगे मामी? हे विचारतच जाती ती, काय नाही ती ऐकणार नाही. मित्रांनो इथे आता हे नवीन रिक्षा स्टँड झाला ना, कुठचा या? सर्वोदय नगर. आता ह्या जातो या नवीन झाला, आधी काय होता
कोण बोलला सर्वोदय नगरला?
ही सांगतोय आता माकाव काय माकाव नाही माहीत, कायचा तरी नगर होताच मी म्हणतो.
सर्वोदय नगर कडे आला तर कडे आला.
ह्या कुठचा? ईश्वर नगर. काय हो सांगतात माका, काय हो माहिती देतात आयला, म्हणून नवीन इला, म्हणून मी आता लोकांका सांगतोय. आपण दिव्यावरून इलो आणि पुढे उतरलो आणि पुढून डायरेक्ट इकडे बाहेर पडलो. इथे बाहेर पडल्यावर इथून हे नवीन रिक्षा स्टँड झाला आहे बघा, ईश्वर नगर. म्हणजे आपल्या मामाकडे जावता ते हे रिक्षा बरोबर असत. तर चला आपल्या रिक्षा भेटता काय बघूया आणि जाऊया. ते चलतात दोघा जण. तर आम्ही चाललो आता.
वर गाडी घेऊन सगळ्या गाड्या
ए ह्या खयचो रस्तो?
नाही नाही, आम्ही नेतो वरती.
वाट लावतात.
ईश्वर नगर रस्तो ना डायरेक्ट?
इथून दोनशे रुपये घेतो, वर सोडतो, दीडशे सोडतो.
हा, या रस्त्याने मी पहिल्यांदाच जातोय आता.
तीन माणसंच चालणार ते पण गाडी चालणार.
तीन माणसं
रस्ता चालू असल्यावर.
नुसती मांडीवर बसवलं आणि नेतोय. आता काय करतलो, रिक्षा झाली गर्दी.
कचरा पेटीच्या इथून तो गाडी उठली मध्ये.
आम्ही आता रिक्षातून चाललो, या दादांच्या रिक्षा नेलो आम्ही.
हा.
Thank you. हा, हे आता कुठे जायचा? खाली चला.
घेतलं.
हां, ही वाट जरा बारीक झाली, सगळे पार्किंग होतात. मी जाय इकडे पुढे गेलंस काय गाडव नाक्यावर गेलंस, इकडे गेलंस नाही बघ, त्याच्या पुढे गेलंस काय तर पुढे जगी काकानी राहतात.
पुढे गेले मी
हां जराशे पुढे अथर्व दादानी थंय राहतात पुढे.
एकदम गेले त्यांच्याकडे.
होय काय, चालत.
दमलो हो, रिक्षातून इलो तरी दमलो. <laughs> तू थंडा बाहेर काढू नको म्हणजे झाला सगळा. चला तर आपण असं आता kokan नगरला, आणि ही शाळा, या शाळेच्या इथून जाऊन परत ती शॉर्टकट रस्तो आहे ना, म्हणजे तो रस्तो पहिल्यापासून तसंच आहे, गल्ली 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 गल्लीतून. आणि पहिले भरपूर यायचा आणि आता बरंचसं फरक पडलो इकडे, कारण बऱ्याच वर्षांनी bhandupला येईल आहे, बऱ्याच वर्षांनी. चला बघूया काय काय फरक झाला तो ना बाबू. बाबू बाबू येईल. चल चढायचे असं हे पायरे बाबू, पायरे चढायचे आहेत. ही वाट मात्र नाही बदलली ना मामी, काय गे, ही वाट बदलली नाही, ही वाट तशीच आहे. हां म्हणजे ही वाट नाही बदलली, ही लक्षात राहिली माझ्या. बघूया तरी पण पुढे आणि काय बदललं. चला चढायचा आता हो, सृष्टी दमला म्हणता, आज हयत दमला, अजून आपल्या ह्यो पूर्ण डोंगर चढायचा. कोण? हां मोठा ना. आता हे ड कडो चढान जाऊचा आता. हो kokan नगरचो कडो, माता विद्या मंदिर. मसून जाऊया. हा ते मसून एक वाटा ना ते, म्हणजे ते हे इथून काय बदलला नाही एवढ्या वर्षात, तसंच्या तसंच असा. सृष्टी दमला भरपूर, अजून जितक्या चढलंस ना तितक्याच वर चालायचा तुका अजून. हा विचार कर ब. <laughs> ही दोघा जाणे गेली टन टन उडी मारीत ना, होय ना. शॉर्टकट पुढसून पुढसून, ही गल्ली नाही, इथून टर्न मारायचा आणि वरती. आता सृष्टी खरोखर दमला. <laughs> आता खरं चढ, इथून सावकाश चढ हा, ते ओले झाला. हा तू आता काय ना काय खायचंच असंच. चला चला चला, आता खरी कसरत. हा सृष्टी हळू हळू हळूहळू चल चल लवकर चल, कसं चलता बघाय. चल मग लवकर चल, मामी दमली आहे बसली वाटेत, आता तू रवलं, चल लवकर चल. इथून bhandup बघ कसा दिसता, इकडे आपले भरपूर सबस्क्रायबर आहेत. चल फायनली आम्ही इलो बाबा पायरे चढान वरती वाटेवर. हो दमाक झाला हो. चला बारा वर्षांनी या रस्त्यावर इलय ये. <laughs> आणि समोर आमचा मामा राहता आणि या साईडला पण एक मामा राहता, त्याच्याकडे बघूया, झाला शक्यता जायचा. बाळा काकांना जाऊ दे. हे फुस तोंडाचा फुस. हे बघा इथे इलो आम्ही. भांडुपीच्या वरती पण घरं असत बरीचशी ना, ह्याच्या वरती पण घरं आहेत ना. मम्मी रे खाया, मम्मी तर खा माटीला आहे बो. नाही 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 नाही. <laughs> तर आम्ही आता इलो रमाबाई नगरला. इकडे मामा इथे राहता आमचो, घोगळे बुवा म्हणून त्याका ओळखतं तिकडे सगळे. बुवा भजन करता तो. तर दाखवूया, दाखवते तुम्ही बरेच जण त्याका ओळखत असतील आपले इकडचे जर कोण सबस्क्रायबर असतील तर ते ते ओळखत असतील. तर आधी बघूया मामा. हां तेच मामा ओळखत असतील. इथून वरती ना, हां वाट विसरलंय नाही म्हणजे बरोबर लक्षात आहे. इथून bhandup बघ कसा दिसता ना. हे बघ खाली सगळे बिल्डिंगे झाले. पहिले एवढे बिल्डिंग नाही होते बाबू, तिकडे नको जाऊ, एवढे बिल्डिंग नाही होते पहिले. बघ आता कितीतरी बिल्डिंग झाले खाली. हां ते बघूया मग. चला तर येऊन पोचलो मामाच्या घरी. हे बघ ही मामाची रूम, ही मामी. आता आधी हातपाय धुया आणि आधी आतमध्ये जाऊन बसूया पंख्यावर ना. चला प्रणव उठ चल मामाच्या घरात आजाक भेट. हे बा तर इलं हे असा माझा मामा. हे बघा, एका तुम्ही ओळखत असाल इकडे भांडूपचे जे कोण आमचे सबस्क्रायबर आहेत ना ते ओळखत असतील तुका, व्हिडिओत बघून ओळखतले गोगळे बुवा. आणि प्रणव यांचे सुपुत्र यांचे. मग काय झालं, आपण आपल्या घरात तर असो काय फरक नाही पडणार व्हिडिओत, बरोबर ना? मग अरे काय नाही चालता घरातच, घरात काय टी शर्ट गरम होता म्हणून सांगायचा, बरोबर की नाही? बरोबर. हे का ओळखत असाल तुम्ही भांडूपचे कोण असाल तर, बरोबर? बघा भात कापून येतो तसं दमानीला खात ना तो इतके दमना नाही कुर्ले धरताना माहिती काय. आणि आता घासूट घालता कुर्ले धरताना, कुर्ले गावाक लागले ना तर कधीच दमणार नाही मग. हा वा गावतोच गावतोच सगळ्यांका माहिती. चला तर आम्ही आता जेवक बसतो. हे बघा आज सगळा गोडा असा ह्यो इल्लो मटणाच्या आशेन, पण आज दिवाळी पाडवा त्यामुळे नाही काय गावाचा नाही. आम्ही संध्याकाळी बघूया, तू टेन्शन घेऊ नको, ऐकलं? आता आपलो हे डाळ भातच खा. काय रे प्रणव, बरोबर ना?
बरोबर.
चला इकडे जेवक बसतो. ए तू पण डाळ भातच? अरे थांब आपण आणूया काहीतरी. नाही तर डाळ भात हे बघ आम्ही आता डाळ भात खातोय बघा, मामाकडे येऊन डाळ भात. <laughs> काय रे आज आणि डाळ भात घातल्या ना? हा मग आता मामी सृष्टीची ओटी भरल्यान आणि काय हे बघ, हा बराच काय काय दिल्या ना बघ, मग जाऊन बघतो. आणि फराळ दिल्यान तो काही भरल्यान पिशवीत. <laughs> मग दाखवतो ना. बरोबर. आता आपल्याक जावचा खंय गे? नरदास नगर, नरदास नगरला जावचा आणि मग घराक. आणि मग सांगणार ना आता व्हिडिओत काय तर. हा हे बघा, चला ओटी भरून झाली. हे बघ ही आते तुझी आते, बारकी आते हे बघ. <laughs> हे आते हा माहित हा आते लहान हा. अरे मामा माझ्यापेक्षा लहान हा, मग आते लहान असली तर काय आता? मग येऊ लहान हा माझ्यापेक्षा, मग येऊ लहान हा माझ्यापेक्षा. म्हणजे बघ भाच्याची काय हे आती. निघतो आम्ही लवकर, लगीन बिगीन कर मग आम्ही येऊचे. हा काय हे हा लगीन बिगीन लवकर कर, मग आम्ही आपल्या लग्नाकच येतो डायरेक्ट. हा चालेल चालेल, तसंच कर म्हणजे आमका उभा पडा ना. चला चल गे आता उठ चल. <laughs> सगळे चल गे. हा चला आम्ही चाललो. हे बघ हे बाई रांगोळी काढताय बघ, हे बघ काढलं का मी येऊ काढू? चला येतात आता चल. तर मित्रांनो या साईडला आता किती गाडी लागलेल्या आहेत बघा टू व्हीलर. आणि आम्ही जेव्हा यायचो पहिला तेव्हा कोण एका दुसरी गाडी कुठेतरी असायची ना, तेव्हा आम्ही येऊ तेव्हा काहीतरी एका दुसरी गाडी असायची ना.
म्हणून मोठी बिटी गाडी टाकूक नाही बिचारे. मग
आता बघ किती गाडी लागल्यात रस्त्याच्या दोन्ही बाजून सगळे गाडीत लागल्यात. आम्ही आता चालत चालत इलो आणि आता जातो खाली नरदास नगरला, जिथे नरदास नगरची देवी बसता तिथे जातलो. इकडून पुढून खाली उतरतलो. किती सगळी आबोलीत लावले नाही बघ, bhandup ला अबोली. बघितलं? इकडून जायचं आपल्या खाली राईटला साईबाबा. इलो लवकर इलो ह्याने ना, हयसून लवकर इलो. हां हय असता. इथे हे होती ना शाळा होती ना, सह्याद्री शाळा. आणि इथे बिल्डिंग बघा केवढी मोठी झाली. इकडे सगळे चाळी होते या साईडला. आणि इथे आता नवीन होतं तेव्हा बिल्डिंग. आणि आपल्याला तिथे जायचं ना, ती तोरणं लावलेली होते. हां अरे वा, आता खूप मोठा रस्तो झालो ना मामी. हय, एवढ्या वर्षात कितीतरी बदलला, कितीतरी. हो, किती मोठं रस्तो झालो इथे. हय देवी बसता नरदास नगरची. हय नरदा मी पहिलो बरीच वर्ष हय रवलंय. मग वाटता शनिवार रविवार हयच काढलंय मी, एवढ्या वर्षा Mumbai त रवलंय तो. ते काहीतरी पूजा भांडूपची आणि आपल्या ह्या चाळीत जावचा कल्पना निवास होय ना. आम्ही इलो आता कल्पना निवासमध्ये होय ना. हय मामाची रूम होती ना गोगळे सचिनची न्ही मग. आणि खय आपले पुढे दीपकची ही भाऊची रूम ना, ही भाऊची रूम. मग भेटूया त्यांका. भूषण सेठ आपलो भाऊ भूषण, बऱ्याच वर्षांनी तुमच्या चाळीत इलय बरोबर.
अरे वा,
चला आधी घरात जाऊया. भूषण काढता रांगोळी आता बघूया. प्रज्ञाच आणि विमलचं काम भूषण करता, असा करूचा लागता ना. छाप काढतलं की काय अशी भारी काढतलस काय मेले तर काय.
हो छाप करतील आपलं काही नाही
कितीतरी वर्षांनी इलय तुमच्या चाळीत, जवळजवळ दहा बारा वर्षांनी Mumbai त इलय आणि पहिल्यांदा इलय. नाही तर शनिवार रविवार हेच पडलेले असायचे आम्ही याच चाळीत ना. भूषणने रांगोळी काढल्याने एकदाची बघूया. अरे भारी इली, भरली काय बरोबर. आणि किती वेळा बरोबर त्याच्यात ती लई ह्या टाकलंस ना रांगोळी म्हणून तशी इली.
ही काय भरले
अरे असून देत बरी या.
ही काठी हिऱ्याची
हां काटियन सरळ कर, काय झाला मग. डेकोरेटर आता व्यवस्थित करून टाक, मस्त काढल्या ना रांगोळी. मित्रांनो ही माझी पेंटिंग अजून ठेवले नाही, हे बघा जपान ठेवले नाही इकडे. हे बघा. ही पेंटिंग मी बनय, ग्लास पेंटिंग, आणि अजून जपान ठेवले नाही. होय बरोबर बरोबर, आठवण म्हणून माझी ठेवलास ना मामी. मग ह्या घरात ह्या रूममध्ये मी कितीतरी वर्ष रवलंय. <laughs> शनिवार रविवार हेच पडलेलो असायचो मी कायम. मग म्हणून म्हटलं हय पहिलो जायचं म्हटला, शनिवार रविवार ह्याच चाळीत असायचो मी कायम. मग पंधरा वर्ष तरी पेंटिंग जपान ठेवले नाही या माझी माझी आठवण म्हणून बघ. म्हटलं नाही बायको सांगतोय, मग माझी आठवण बघ जपान ठेवल्याने या.
हो दाखव दाखव.
हां ए बघ माझी आठवण जपान ठेवल्याने माहित आहे.
पण ते बाप बाप मग तू सुद्धा बघतो.
हां बघ आपलं मित्र संदीप सावंत, बऱ्याच वर्षांनी भेटलो ना आपण. हां कसं आहे बाकी भाऊ वगैरे? सृष्टीक आता हळद कुंकू घालता आणि आम्ही आता निघतो दिव्याक जाऊ बरोबर.
आई आईवर या तुमची
हा बरी आहे बरी आहे. आता दिव्याक आता लवकर लगीन कर.
पोरगी बघा काय असेल तर.
काय मेलंय असं सांगितलंस तर मग आम्ही काय करायचं यायला. पाहुण्यांकडे येलो, दुसऱ्या पाहुण्यांकडे. सृष् हे आमची पाहुणीच लागतात होय ना? काय म्हणतात बाकी? डेकोरेटर काय नाव तुमचं ते संदीप, नाव काय तुमचं तर ह्याचा? Home side decorator, home side decorator ना. इलो आमका भेटाक आणि पाऊस घेऊन इलो. काय मेले हं केवढी बिल्डिंग झाली बघा.
कॉल तरी उचल मला. कॉल तरी उचल.
इथे काहीच नव्हता, काहीच, हे सगळे चाळीच
कुठे?
दुपारी कॉल केला, दुपारी नाही उचलला.
होते. होय
कधी कॉल केलेला?
आणि इकडे सगळे रस्तो मोठो झालो
कॉल उचलले.
त्या दिवशी पण केले कॉल.
ना भूषण,
अरे त्या आयला लय.
हा,
रस्तो मोठो झालो
हा, काय म्हणताय? झाला इकडचा.
आणि पाऊस आणि मोठो इलो माहिता काय.
सहाशेच्या एरियापर्यंत येतोय ना?
हिच्या मगासपासून पाठी लागतो, चल चल इली आणि पाऊस मोठो इलो.
आता लगीन कशी
हा, असा नाही ते येणारच नाही.
हां चला मग. हां
असं नाही रे, आता लग्न कशी तेव्हा म्हणजे कसं रवा वगैरे.
इकडे मी बरेच वर्ष रवलंय बघा, नरदास नगर. दीपक येता, चले दीपक. तर आम्ही आता इथून खाली जागत चलत जातो जरा जरा बघित बघित आणि नंतर पुढे रिक्षान जातलो. स्टेशन इथं आता bhandup स्टेशन. गर्दी बघा या. आणि आम्ही आता इथं बसने बघा इकडून ट्रेन पकडून जायचं दिव्याक.
ते मला येऊन विचारत आता रजिस्ट्रेशन करायचं.
येऊन पोचलो bhandup स्टेशनला. आहे बघा वेस्टला. आता आमका घाई हा, नाही तर आमका इथे बऱ्याच लोकांनी बोलवलेले न्ही आपल्या भेटासाठी. तर आता शक्य नाही आता, कारण आमका खूप उशीर झालो. त्यामुळे आम्ही आता दिव्यातच जातलो डायरेक्ट. चला आता ट्रेन पकडूया. लक्षात पण इला नसता माझ्या. ह्या कितीतरी बदलला आहे, मोठा हे झाला. वरून हे केलंय ना ब्रिज. चला आता गर्दी गावतली वाटतं. तर मित्रांनो आम्ही आता उतरलो दिवा स्टेशनला आणि आता चाललो घरी. जाम धमाक झाला ना, धमाक झाला ना तो काय. पुढे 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 चालतो आम्ही. जबरदस्त धमाक झाला. चल जाऊया डायरेक्ट घरी. आता ह्या मामीकडे जाऊचा. चिखल आहे ना हो. कुठचा रस्ता माका पण मी पहिल्यांदाच येते या रस्त्यात. हो आम्ही जा पुढे होतो एकदम दिव्यात, पुढच्या डब्यात, आणि तिकडून सरळ बाहेर पडलो चालत चालत चालत. आता इथे ट्रॅफिक झालं आहे, काहीतरी झाला.
मित्रांनो, इकडचे कोण जर व्हिडिओ बघत असाल तर नक्की सांगा आपण कुठच्या रस्त्याने चाललो, कारण मी पण माहीत नाही कुठलं रस्तो होतो, पण जातो असो दिव्यातच. आणि सगळे चिखल चिखल झालो आहे रस्त्यात, सगळी घाण झाली आहे. आपण कुठच्या रस्त्याने चालतो ते नक्की सांगा. बघा इकडे एक दत्त मंदिर आहे आणि इकडून आम्ही चाललो. सगळं मार्केटच आहे. आपण मी ह्या रस्त्याने पहिल्यांदाच येते. आता या एरियाचं नाव पण माहीत नाही, फक्त दिव्यात असं एवढा माहीत आहे, पण ह्या रोडचं नाव माहीत नाही माका. तर आपले कोण सबस्क्रायबर असाल, बघत असाल तर नक्की या रोडचं नाव सांगा. आम्ही पुढच्या डब्यात होतो ठाण्यासून येताना आणि तसेच बाहेर पडलो. आपल्या पण काय नाव माहीत नाही या रोडचा, आणि बऱ्याच वर्षांनी, एवढ्या वर्षात कधीच नाही इल्लंय मी. साडी बघूक लागली बघ, ह्या मामीचा समाधानच नाही होणार साडी. तुका बघूची हे बघ, काय बघता गे? हा बघून दे, बघून दे. साडी बघता, साडी बघतो. आणलं ना पाकिट? अरे रे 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 रे, या रोडने पहिल्यांदाच येलंय हा इकडून. काय नाव या रोडचा? मुंब्रा कॉलनी. हा म्हणजे योगेशने या साईडला राहत ना पुढे? हो ओके. तर आम्ही आता चाललो मुंब्रा कॉलनीतून. आधी माहीत नव्हतं, मग मामा बोललो. हा सगळ्या या साईडला सगळे भाजीवाले दिसतात, या साईडला त्या साईडला सगळे भाजीवाल्यांनी भरपूर ट्रॅफिक आहे ना, गाड्यांचं किचकट लय. मच्छी मार्केट. आणि मासे बघ, हे बघ मासे बघ, करली बिरली, मोरी, हापूनसो, हा परत तुझी काय म्हणतात ती मांदेली, हे बोडा आहे. सगळे मासेच दिसतात, मासेच मासे. हा मग वाटतं मच्छी मार्केटच आहे असं पूर्ण ना. हे बघ इकडे ह्या बोंबील ना, हे पापलेट सगळे बर्फातले आहेत, पण सगळे बर्फातले आहेत. आम्ही तुम्ही खावताच नाही ते <laughs> बर्फातले मासे. हां त्यांका तसेच गावतं तिकडे. तर मित्रांनो आम्ही परत येलो मेन रोडला. हे बघा इथे मेन रोडला येलो आणि आता घरी चाललो. इथे समोरच आपला घर हा, म्हणजे तलावाच्या इथे आम्ही बाहेर पडलो मेन रोडला. तर आता भरपूर दमाक झाला, त्यामुळे चला आधी घरी जाऊया.